नमस्कार. आपल्यासाठी एक चांगला रेफ्रिजरेटरच्या शोधात असाल आणि तो एल जीचाच खरेदी करायचा असेल तर आपला निर्णय अगदी योग्य आहे. हा एक एल जीचा नवीन रेफ्रिजरेटर मार्केटमध्ये आला आहे, जो दोन हजार चोवीस मॉडेल लॉन्चिंग आहे आणि थ्री स्टार रेटिंगमध्ये आहे. साधारण थ्री स्टार रेटिंगसाठी वार्षिक एकशे एकोणसत्तर युनिट पॉवर कन्झम्पशन खर्च होत असतात. या रेफ्रिजरेटरचं वैशिष्ट्य आणखी एक असं की याला इनबिल्ट स्टॅबिलायझर येतो, म्हणजे हा स्टॅबिलायझर फ्री ऑपरेशन काम करतो. कमीत कमी एकशे पस्तीस व्होल्टपासून ते जास्तीत जास्त दोनशे नव्वद व्होल्टपर्यंत याला स्टॅबिलायझरची आवश्यकता नाही असं कंपनीचं म्हणणं आहे. या फ्रीजचं वैशिष्ट्य आणखी असं की याला एक वेगळा कर्वी लुक दिलेला आहे, ज्याच्यामुळे फ्रीज तर आकर्षक दिसतोच आहे, पण त्याचसोबत त्याचं हँडल देखील त्याच प्रकारात त्यांनी कर्वी बनवलेला आहे, ज्याच्यामुळे त्याचा लुक आणखीन सुंदर झालेला आहे. याला सोळा लिटरचा हा फ्रीझर सेक्शन येतो, जो फास्ट कंपनीच्या म्हणण्यानुसार या फास्ट फ्रीजिंग झोनमध्ये फक्त एकशे आठ मिनिटामध्ये बर्फ तयार होतो. हा टेम्परेचर कंट्रोल आहे. ऋतूनुसार टेम्परेचर सेट करण्यासाठी एक ते पाचपर्यंत याचा टेम्परेचर कंट्रोल सेट करता येतो. कोल्ड, कोल्डर किंवा कोल्डेश अशा मोडमध्ये ऋतूनुसार आपण याचा टेम्परेचर सेट करता येतो. याला एक सोबत एल ई डी लॅम्प दिला आहे, जो अंतर्गत प्रकाशासाठी रेफ्रिजरेटरला दिलेला आहे आणि याला व्हाईट कलरची लाईट यायची येते. पूर्वी जे रेफ्रिजरेटर असायचे त्याला थोडीशी लाईट कमी वाटायची, पण एल ई डी लाईट आल्यापासून याचा प्रकाश फार चांगला आहे. यामध्ये ह्या टफन ग्लास आपण ज्या पाहतायत त्या साधारण एकशे सत्तर के जीच्या वरती भार सहन करू शकतात. हे आहे व्हेजिटेबल बास्केट. याच्यामध्ये आपण पालेभाज्या किंवा फळं देखील ठेवता येतील. त्यानंतर आपण पाहतोय इथे एग्जसाठी सेक्शन आहे. यानंतर बॉटल्स म्हणा किंवा इतर पदार्थ ठेवण्यासाठी ह्या सेक्शन पाहत आहे. हा डोअर लॉकची की आहे इथे आणि वॉरंटी कार्ड आहे. हा हे जे दोन बॉटल शेल्व्स आहेत साधारण दोन लिटरपेक्षा अधिक मोठ्या बॉटल बसू शकतात.
हे आहेत आईस ट्रे.
हे आहे कंपनीने सोबत दोन आईस ट्रे दिलेले आहेत आईस क्यूब्स बनवण्यासाठी. जर पूर्ण रेफ्रिजरेटरचा लुक पाहिला तर आकर्षक आहेच, पण आतमध्ये जागा देखील आपल्याला बरीच मोठ्या प्रमाणात पाहता येईल. रेफ्रिजरेटरचा लुक पण अतिशय सुंदर आणि सुरेख, आपल्या किचनला साजेसा असा.
स्टॅबिलायझर फ्री ऑपरेशन आहे. फास्ट फास्ट आईस मेकिंग आहे. शिवाय याच्या वॉरंटीबद्दल आपलं सांगायचं राहून गेलं, याला संपूर्ण एक वर्षाची वॉरंटी आणि दहा वर्ष कॉम्प्रेसर वॉरंटी देखील येते. हा रेफ्रिजरेटर घरातील इन्व्हर्टरवरती देखील चालतो आणि या रेफ्रिजरेटरसाठी फायनान्सची सुविधा देखील आर के इलेक्ट्रॉनिक्स येथे उपलब्ध आहे. प्रत्यक्षात पाहण्यासाठी आपण आमच्या शॉपला व्हिजिट करू शकता. आमचा मोबाईल नंबर लिंकमध्ये दिलेला आहे.